नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आजचा आपला रेसिपीचा व्हिडिओ आहे तो आपण अवश्य पहा, शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. चला तर मग फटाफट बनवूया आजचा व्हिडिओ. आज आपण साबुदाणा आणि बटाट्याच्या चकल्या ज्या आपण उपवासाला खातो तर त्या कशा बनवायच्या ते बघूया. तर त्यासाठी मी 2 कप साबुदाणे घेणार आहे. 2 कप साबुदाणे म्हणजे अर्धा किलो साबुदाणे होतात. तर हा 1 कप आणि हा 1 कप, तर आपण हे सगळे घालूया. असे 2 कप साबुदाणे भिजत घालणार आहोत. एकदा स्वच्छ पाण्याने आपण धुवून घ्यायचे आहेत. जसे आपण खिचडीसाठी भिजवतो तसेच भिजवायचे आहेत. 7-8 तास तरी भिजले पाहिजेत. आपण आता हे पाणी फेकून देऊन दुसऱ्या पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत. साबुदाण्याच्या एक थोडंसं वरती आलं पाहिजे पाणी, अर्धा इंच. मी हे साबुदाणे धुवून घेतलेले आहेत, पाणी ओतून काढलेलं आहे आणि आता आपण याच्यामध्ये भिजत ठेवण्यासाठी पाणी ओतायचं आहे. साबुदाण्याच्या वरती अर्धा इंच आलं पाहिजे पाणी. हे पहा, एवढं आपण पाणी ठेवायचं आहे. तर आता हे 7 ते 8 तास आपण भिजत ठेवणार आहोत. 1 किलो मी बटाटे घेतलेले आहेत. 1 किलो बटाटे आपण उकडून घेऊयात. तसं तर बटाट्याचं काही प्रमाण नाही आहे, कारण कोणी कोणी अर्धा किलोला पाव किलो पण बटाटे घालतात, परंतु मी इथे अर्धा किलो साबुदाण्याला 1 किलो बटाटे घेणार आहे. आपण आता हे बटाटे उकडून घेऊया. आपले हे बटाटे उकडलेले आहेत, थंड झालेले आहेत. आपण आता ते खिसून घ्यायचे आहेत. हा मोठ्या ह्याच्यावर खिसून घ्यायचे म्हणजे डिकळे राहत नाहीत आणि आपल्या साच्यामधून चकल्या व्यवस्थित निघतात. तर आपण आता हे खिसून घेऊया बटाटे. आपला बटाटा आता खिसून झालेला आहे.
आपण आता साबुदाणे बघूयात. तर साबुदाणे आता हे पूर्ण मोकळे करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला साबुदाणे उकडायचे आहेत, वाफवायचे आहेत. तर त्यासाठी आपण पातेलं घेणार आहोत, जेणेकरून चाळणीतून आणि पातेल्याच्या मधून हवा नाही गेली पाहिजे. तर हे पातेलं आहे, याच्यावरती चाळण बरा गॅप राहतो, तर आपल्याला हे पातेलं नको आहे. परफेक्ट मापाचं पातेलं घ्यायचं आहे. तर मी हे दुसरं पातेलं घेते, ज्याच्यातून हवा अजिबात जात नाही. तर आपण आता हे पातेलं घेऊन वाफवून घेऊयात. आता आपण ह्या चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे साबुदाणे चिकटणार नाहीत. आणि यामध्ये आपण जे भिजवलेले साबुदाणे आहेत ते सर्व घालूयात. आता ह्या टोपामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, पहा चाळण ठेवणार आहोत त्यामुळे थोडं पाणी घालायचं आणि मी गॅसवरती ठेवलेलं आहे, उकळी येऊ देत त्याला थोडी. आता हे चाळण मी त्याच्यावरती ठेवली, झाकून ठेवायचं, कुठूनही हवा गेली नाही पाहिजे. तर आपण बघूयात एक 10-12 मिनिटांनी. तर मधून मधून हे मी एकाच स्ट्रोकमध्ये शिजवणार आहे साबुदाणे, त्यामुळे मधून मधून थोडे हलवून घ्यायचे आहेत. बघा किती मस्त फुललेत, अजिबात कच्चे नाही आहेत साबुदाणे. गॅस बंद करूयात आणि आता ह्या आपण जे बटाटे खिसून घेतलेले आहेत त्यामध्ये हे साबुदाणे ओतूया. पहा, आणि एक काम करायचं, चाळण लगेच धुवून टाकायची, कारण ती नंतर निघत नाही. आणि हे एकसारखं मिक्स करून घेऊयात. आपण हे बटाटे आणि साबुदाणे थोडे मिक्स करून घेऊया. छान झालेलं आहे बटाटे आणि साबुदाण्याचं मिक्सचर. त्यामध्ये घालायचे मसाले देखील माझे वेगळ्या पद्धतीने मी करणार आहे, त्यामुळे तुम्ही बाकीच्यांचं काही ऐकू नका, मी सांगते त्याप्रमाणे कृती करा आणि असे चकल्या करून पहा. आता हे पीठ थोडंसं थंड होऊ द्या, साबुदाणे आपले गरम आहे तोपर्यंत आपण आता यामध्ये काय काय घालणार आहोत ते पाहूया. आपण आता या चकलीच्या ह्या जो पिठामध्ये काय काय घालणार आहोत पहा. मी या अर्धी वाटी मिरच्या घेतलेल्या आहेत कापून, अर्धी वाटी. तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या, तिखट अजून लागत असेल तर अजून घ्या, कमी लागत असेल तर कमी करू शकता. हे 1 चमचा जिरे घेतलेले आहेत, मोठा 1 चमचा पोहे खायचा. हे चवीपुरतं मीठ आणि आपण ह्यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत. परंतु कसं आहे, हे जर मसाले आपण कच्चे घातले काय, कारण आपण बटाटा उकडून घेतलेला आहे, साबुदाणे वाफवून घेतलेले आहेत, म्हणजे हे दोन्ही शिजलेले आहेत. आणि हे आयटम जर आपण कच्चे घातले ना तर चकल्या होतात, चांगल्या होतात, परंतु काही दिवसानंतर मग त्यामध्ये अशा जाळ्या जाळ्या व्हायला लागतात, म्हणजे त्या जास्त दिवस टिकत नाहीत. कारण का तर ही मिरची ओली तशीच घातलेली असते, तर आपण तसं करायचं नाही. ही स्टेप महत्त्वाची आहे. ह्या मिरच्या आणि कोथिंबीर आपण आता तळून घेणार आहोत. चला तर मग तळून घेऊया. मी आता मिरच्या तळून घेणार आहे. मिरच्या कापून घेतलेल्या आहेत त्यामुळे तेलामध्ये उडत नाहीत, तर आपण चांगल्या तळून घ्यायच्या आहेत ह्या मिरच्या.
तर मिरच्या आपल्या तळलेल्या आहेत, आपण ह्या काढूया. आणि मी यामध्ये कोथिंबीर घालणार आहे चकल्यांमध्ये. कोणाला कोणी खात नसाल तर स्किप केले तरी चालेल. आपण आता ह्या मिरच्या तळल्या, त्या आता मिक्सरमधून आता बारीक करून घ्यायच्या आहेत मिरच्या आणि हे जिरे. आपण आता या चकलीच्या पिठामध्ये मसाले घालूयात. तर ही आहे आपण तळून बारीक केलेली मिरची, मिरचीची पेस्ट आहे आणि जिरे आहेत. हे चवीपुरतं मीठ घाला तुम्ही. आणि आपण ही तळून घेतलेली कोथिंबीर आहे, कोथिंबीर घालायची. हे पहा, तळल्यामुळं आपोआप ती बारीक होते, क्रश होते. आता हे चमचे आपण पुसून घेऊयात सगळे. आणि हे पीठ आता एकत्र करूया, मीठ सगळीकडे लावून घेऊया. अजून गरम आहेत साबुदाणे. हे पहा, मी आता सगळं मीठ वगैरे मिक्स केलेलं आहे. मी थोडंसं चाखून बघितलं तर मला मीठ अजून लागलं, मी थोडंसं मीठ ॲड केले त्यामध्ये. तुम्ही देखील बघा आणि लागत असेल तर घाला. आता आपण चकल्या करायला घेऊया. हे पहा किती मस्त कलर आलेला आहे मिरचीचा आणि कोथिंबीरीचा. मी आता हा साचा घेतलेला आहे. साच्यामध्ये आतून ना थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि साचा भरून घ्यायचा. हे पहा, आता मी साचा भरलेला आहे. आपण चकल्या पाडूया. मी एका कडेने पाडायला चालू करते. पहा, थोड्या लांब लांबच पाडा, कारण चिकटायला नको. तर अशा प्रकारे आपण आता ह्या चकल्या करून घेऊया.
तर ह्या आपण आता एवढ्या चकल्या पाडलेल्या आहेत, बाकीच्या सर्व मी अशा प्रकारे पाडून घेणार आहे. आता मी ह्या उन्हात ठेवते. आपण बघूयात चकल्या आता मी इथे उन्हामध्ये सुकत ठेवलेल्या आहेत. हे पहा, कडक ऊन येतं आहे इथे. चांगल्या कडकडीत वाळवल्या ना मग वर्षभर अगदी काही बघायलाच नको मग. तर आपण इथे एक महाचकली केलेली आहे. ह्या साबुदाणा आणि बटाट्याच्या चकल्या आपल्या तयार आहेत. एकदम सोप्या पद्धतीने साबुदाणे कसे वाफवून घ्यायचे ते मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर आपल्या ह्या चकल्या तयार आहेत, आपण तळूयात. ही एक महाचकली केली होती, हे पहा एकदम क्रिस्पी झालेले आहेत साबुदाणे, तर एकदम उमलतात. चला मग आपण तळूनच बघूया. आपलं तेल तापलेलं आहे, आपण आता चकल्या तळून बघूयात. हे पहा, मस्त साबुदाणे फुलतायत पहा. हे पहा, आपण याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे घातलेली आहे. आपण दुसरी घालूया. हे पहा, मस्त. आपण आता ही महाचकली घालूया. पहिल्यांदा कडेने तळून घेऊया. बघा कशी फुलली, हे पहा.
मस्त हे पहा, एकदम कढई भरून झाली चकली. आपल्या ह्या साबुदाणा आणि बटाट्याच्या चकल्या तयार आहेत आणि ही आहे आपली महाचकली. हे पहा किती फुललेली आहे.